नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
जयसिंगपुरातून मोटरसायकल चोरीचं प्रमाणात वाढ. जयसिंगपूर येथील गल्ली नंबर 6मधील संजीवनी हॉस्पिटलसमोर रस्त्याकडेला लावलेली आकाश पाटील यांची 80,000 रुपये किमतीची हिरो होंडा मोटरसायकल अज्ञात चोरट्यानं चोरून नेल्याची घटना घडली आहे. गुरुवारी सायंकाळी 6च्या सुमारास ही घटना उघडकीस आली. याबाबतची फिर्याद आकाश अनिल पाटील यांनी जयसिंगपूर पोलिसात दिली आहे. मोटरसायकल चोरीच्या ठिकाणी असलेले CCTV कॅमेऱ्याचे फुटेज तपासले असता यामुळे चोरट्यांच्या हालचालींचा माग काढण्यास मदत होते. पोलिसांकडे गुप्त बातमीदारांचं जाळं असतं, जे त्यांना गुन्हेगारी विश्वातील माहिती पुरवतात. या माहितीच्या आधारावर पोलिसांना चोरट्यांपर्यंत पोहोचता येतं. चोरीची तक्रार दाखल झाल्यानंतर पोलीस प्रथम घटनास्थळी पाहणी करतात. परिसरातील CCTV कॅमेऱ्याचे फुटेज तपासले जाते. संशयिताची माहिती गोळा केली जाते आणि त्याची चौकशी केली जाते. चोरीस गेलेली मोटरसायकल परत मिळवण्यासाठी प्रयत्न केले जातात. या घटनेनंतर लोकांनाही आपल्या वाहनांची काळजी घेण्याचं आवाहन केलं जातं. या व्यतिरिक्त लोकांना त्यांच्या मोटरसायकलची योग्य काळजी घेण्याचा सल्लाही दिला जातो, जसे की ती सुरक्षित ठिकाणी पार्क करणे, कुलूप लावून ठेवणे आणि शक्य असल्यास वाहन चोरीविरोधात उपकरणं वापरणे. काही प्रकरणांमध्ये पोलिसांनी मोठ्या प्रमाणात मोटरसायकली जप्त केल्या आहेत आणि चोरट्यांना अटक केली आहे. काही वेळा चोरट्यांना पकडण्यासाठी पोलिसांना विशेष मोहीमही राबवावी लागते.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.